ठाण्यामध्ये उपवन तलावाच्या काठी इतकी सुंदर दिवाळी पहाट मी आज साजरा करत आहे. केवळ सांबरे साहेबांनी हे आयोजन केल्यामुळे झालं आहे आणि खरं तर प्रेक्षकांना भेटण्याची संधी फार क्वचित मिळते आणि ते लाईव्ह ऑडियन्स आहे माझ्यासमोर, जे आमच्या एंटरटेनमेंट इंडस्ट्रीवर खूप प्रेम करतात. त्यांच्यामुळे आमच्या सिरियल्स चालतात, त्यांच्यामुळे आमचे पिक्चर चालतात. तर त्यांना भेटण्याची संधी मी सोडू शकणार नव्हते. मला जेव्हा आमंत्रण आलं तेव्हा मी पटकन हो म्हणाले की ही संधी सोडायची नाही आणि सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा द्यायच्या आहेत. आणि आज या मंचावरून असं वाटतंय की ही प्रथा, ही संस्कृती जी सांबरे साहेबांनी सुरू केली आहे किंवा चालू ठेवली आहे, ती कायमस्वरूपी राहिली पाहिजे. कारण आजच्या या धावपळीच्या जीवनामध्ये आपण कुठेतरी आपले सण साजरे करणं किंवा काही अशा गोष्टी असतात, मोठ्यांचा आदर सत्कार करणं, या सगळ्या गोष्टी आपण विसरत चाललो आहोत. केवळ आपल्यापुरता आपण विचार करतोय. तर अशा या कार्यक्रमांच्या माध्यमातून आपण आपली पिढी, पुढची पिढी, त्याच्या पुढची पिढी, सगळ्यांसमोर एक उदाहरण ठेवतो की आपण या गोष्टी साजऱ्या केल्या पाहिजे. दिवाळीचे सण असो, गणपती असो, नवरात्री असो, गुढीपाडवा असो. माझ्या घरी मी स्वतः सगळे सण साजरे करते, कारण माझ्या मुलावर चांगले संस्कार व्हावे आणि ते संस्कार तोही पुढे नेतो. कालच आम्ही दिवाळीची बरीचशी खरेदी केली दादरला जाऊन. दादर हे एक माहेरघर आहे, जसं ठाणे आहे. तर मला वाटतं की या सगळ्या गोष्टी चालू ठेवल्या पाहिजेत. बाकी नाहीतर आपण मशीन होऊ जर ह्या गोष्टी साजऱ्या केल्या नाहीत तर.
मॅडम, दिवाळी सगळेच साजरे करतात, तुम्ही बघत असाल, पण ही वंचितांची कुठेतरी वंचितांची दिवाळी आहे. गोरगरिबांना घेऊन निलेश सांबरे सर ही साजरी करतात, काय सांगाल?
जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्था जी आहे सांबरे साहेबांची, ती खूप खूप समाजकार्य करत आहे. वंचित समाजासाठी खास करून खूप काम करत आहे. त्यांच्यासाठी रुग्णसेवा उपलब्ध करून देत आहे, त्यांच्यासाठी रुग्णालय बांधले आहेत, शैक्षणिक संस्था बांधल्या आहेत आणि त्याही उच्च दर्जाच्या
काय सांगाल?
ठाणे हे सांस्कृतिक शहर आहे, परंतु या सांस्कृतिक शहरामध्ये एक आगळी वेगळी दिवाळी आज शिवसेना आणि जिजाऊतर्फे साजरी करण्यात येत आहे. त्या ठाण्याच्या 21 झोपडपट्ट्यामध्ये राहणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आजची दिवाळीचा पहाट आपण साजरी करतोय. येऊरचे आदिवासी बांधव आहेत, त्यांच्या मुलांसाठी दिवाळी पहाट साजरी करतोय. मुलुंड चेक नाक्यावरच्या कचऱ्याच्या ढिगावरती काम करणाऱ्या मुलांसाठी आगळी वेगळी दिवाळी आपण साजरी करतोय. आपण सर्वसाधारण माणसाचा दिवाळीचा सण साजरा करतच असतो, परंतु ज्या गोरगरिबाला उद्याला दुपारच्या जेवणाचा वांदा असतो, संध्याकाळच्या जेवणाचा वांदा असतो, त्यांच्या मुलांसाठी, त्या बांधवांसाठी, त्या भगिनींसाठी शिवसेना ठाणे व जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था आयोजित आजची दिवाळी पहाट साजरी करण्यात आली. खूप आनंद वाटला का मोठ्या प्रमाणामध्ये हजारो गोरगरिबांची मुलं या दिवाळी पहाटमध्ये मनोरंजन करतायत, सहभाग घेत आहेत. त्याचबरोबर शहरातील उच्च वर्गीय याच्यातनं मग हिरानंदानीपासून अनेक मोठ्या सोसायटीतील बांधव भगिनी या दिवाळी पहाटमध्ये त्यांचा आनंद द्विगुणित करण्यासाठी एन्जॉय करतात.
तर इतरांच्या दिवाळी हा नाचण्या गाण्यासाठी असल्या तर तुमची एक सामाजिक बांधिलकी ठेवून तुम्ही आज इथे दिवाळी पहाट इथून पहिल्यांदा सुरुवात केली आहे.
जिजाऊचा प्रत्येक कार्यक्रमच सामाजिक वारसा जपत असतो. आज ठाण्याच्या प्रत्येक झोपडमध्ये फ्री कोचिंग क्लासेस आहेत विद्यार्थ्यांसाठी. पहिली ते 12वीपर्यंत फ्री कोचिंग क्लासेस आहेत, पोलीस भरती केंद्र आहे, स्पर्धा परीक्षा अभ्यासिका आहेत. एवढ्यावर न थांबता आमच्या ठाण्या शहरातील भगिनींसाठी मग मुंब्रा असेल, दिवा असेल तर फार सावरकर नगरपर्यंत प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे भगिनी मागतील तिथे ते योगा क्लासेस असेल, मेहंदी क्लासेस, जेवण बनवण्याचे क्लासेस, शिवण क्लासेस, फॅशन डिझाईनपासून सर्व प्रकारच्या क्लासेसची व्यवस्था करण्यात आलेली आहे. अगदी 70 वर्षाची आजी संगणक आमच्या प्रशिक्षण संस्थेमध्ये घेत आहेत. हे सगळ्या आनंदाच्या गोष्टी.
तर आव्हान काय?
सर, लोकांना दिवाळीच्या काय संरक्षण आहे?
आव्हान काय?
नागरिकांना आव्हान हेच करतोय, आपण प्राणी आहोत, आपण माणसं आहोत, आपण फक्त स्वतःपुरती जगून नाही चालणार. आपल्या घरात काम करणारी ताई आहे, तिच्याही अडीअडचणी आपण समजल्या पाहिजेत. आपल्या गाडीचा ड्रायव्हर आहे, त्याच्याही मुलांबाबत आपण विचारपूस केली पाहिजे. आपण रिक्षात बसल्यानंतर त्या रिक्षावाल्या दादालाही त्याच्या दुःख विचारलं पाहिजे आणि जे काय आपल्याला शक्य आहे ते खादीचा वाटा आपण त्यांच्यासाठी केला पाहिजे. ज्याप्रमाणे आपण बघतोय तर परप्रांतीय बांधव मोठमोठी मंदिरं बांधतात, सोन्याची मंदिरं बांधून जसं देवालय करतात, त्याप्रमाणे महाराष्ट्रातील तमाम बांधवांना भगिनींना विनंती आहे का आपले देव हे गोरगरीब समाज आहे, त्या गोरगरीब समाजाचे दुःख, मग विद्यार्थ्यांचं शिक्षण असेल, आरोग्य व्यवस्था असेल, स्वयंरोजगार असेल, आपल्या ताटातली अर्धी भाकरी देऊन त्या आपण काय उपाशी नाही राहत, तर ती देण्याचं काम प्रत्येकाने केलं पाहिजे, एवढंच जाहीर आवाहन.